श्री गुरुचरित्र अध्याय पंचविसावा गर्विष्ठ ब्राह्मणांचा जयपत्राविषयी हट ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वत्ये नम श्री सदगुरुभ्यो नम श्री कुलदेवताये नमः श्रीपाद श्रीवल्लभ श्री, श्री, श्री नृसिंह सरस्वती नम सिद्धमुनींचा जय जयकार करीत नामधारक म्हणाला योगीराज तुम्ही खरोखर संसारसागर तारक आहात मला याची खात्री पटली आहे तुम्ही मला परमार्थ सांगून माझ्यावर अनंत उपकार केले आहेत श्री नुसिन सरस्वती हे त्रैमूर्ती अवतार आहेत जे लोक अज्ञानी असतात त्यांना ते सामान्य मनुष्य वाटतात पण ज्ञानी लोकांना प्रत्यक्ष म्हणजे साक्षात परमेश्वर वाटतात आपले खरे परमेश्वरी रूप दाखविले व त्याचे अज्ञान दूर केले मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करा नामधारकाने अशी विनवणी केली असता सिद्धयोगी म्हणाले वत्सा नामधारका त्या श्रीगुरूंची लिला खरोखर अगम्य आहे त्यांच्या सर्व लिला मी सांगू लागलो तर पुष्कळ वेळ लागेल ही कथा ही खूप मोठी होईल पण थोडेफार तुला सांगतो नगरात एक राजा होता तो अत्यंत क्रूर व ब्राह्मण होता तो नित्य पशुहत्या करीत असे व आपल्या सभेत ब्राह्मणांना बोलावून त्यांना वेद म्हणावयास सांगत असे तो मोठ्या मोठ्या विद्वान यांनी ब्राह्मणांना आपल्याकडे बोलावून सांगत असे तुम्ही माझ्या येथे सर्व वेद म्हणा मी तुम्हाला भरपूर पैसे देईन जो कोणी मला वेदार्थ सांगेल त्याची मी विशेष पूजा करीन त्यांचे मोठे ज्ञानी असत ते सांगत आम्ही मतिहीन म्हणजे अज्ञानी आहोत आम्हाला वेदातले काहीही समजत नाही असे सांगून ते तेथून काढता पाय घ्यायचे परंतु जे मूर्ख अज्ञानी असत ते पैशाच्या लोभाने त्या यवनाकडे जाऊन वेद करीत असत त्यावेळी यज्ञकांडाचा अर्थ ऐकताना तो दुष्ट यवन राजा कुत्सितपणे हसून म्हणायचा तुम्ही ब्राह्मण यज्ञ करता तेव्हा पशुहत्या करता ती तुम्हाला चालते मग आम्ही पशुहत्या केली तर काय बिघडते असे बोलून तो ब्राह्मणांची निंदा नालस्ती करायचा व जो विद्वान असेल त्याला भरपूर धन देत असे ही बातमी ऐकून ठिकठिकाणचे अनेक ब्राह्मण केवळ धनाच्या लोभाने त्या यवनाकडे येऊन ये त्याला वेद म्हणून दाखवित असत या कलियुगात असे जे मतिहीन मदोन द्रव्यलोभी असतील ते यमलोकाला जाण्याच्या योग्यतेचे असतील यात तिळमात्र शंका नाही एकदा काय झाले द्रव्यलोबी असे दोन ब्राह्मण त्या विदुरा नगरात आले ते त्या यवन राजाला भेटले व आपली कीर्ती आपणच सांगू लागले ते म्हणाले आम्ही सर्व वेदांचे सांगोपान अध्ययन केले आहे सगळे वेद आम्हाला तोंडपाठा आहेत वेदांविषयी आमच्याबरोबर वादविवाद करण्यास चारी राष्ट्रांत कोणीही नाही तुमच्या नगरात असे कोणी असतील तर त्यांना आमच्याशी वेदचर्चा करण्यासाठी बोलवावे राजाने ते आव्हान स्वीकारले त्याने आपल्या नगरातील विद्वान ब्राह्मणांना बोलावून घेतले राजा त्यांना म्हणाला तुम्ही या दोन ब्राह्मणांशी वेदांविषयी चर्चा करा तुमच्यापैकी जो जिंकेल त्याला मी भरपूर धन देईन त्यावर ते विद्वान ब्राह्मण म्हणाले हे दोन्ही ब्राह्मण प्रकांड पंडित आहेत या दोघांना जिंकू शकेल असा आमच्यात कोणीही नाही हे आमच्या पेक्षा थोर रा आहेत राजाने ते मान्य करून त्या दोन ब्राह्मणांना वस्त्रालंकार देऊन मोठा सन्मान केला त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली राजाने केलेल्या सन्मानाने त्या दोघांना अधिकच गर्व झाला ते राजाला म्हणाले आमच्याशी वादविवाद करण्यास कोणीही मिळत नाही मग आमचे मोठे पण सिद्ध कसे होणार आता आम्ही अन्यत्र जातो करण्यास कोणी भेटला तर तर त्याच्याशी चर्चा करू कोणी मिळाला नाही तर जयपत्र घेऊन पुढे जाऊ राजाने ते मान्य केले मग राजाचे संमती पत्र घेऊन ते दोघे ब्राह्मण गावोगाव फिरू लागले त्यांच्या बरोबर वाद घालण्यास कोणीच तयार नसल्याने प्रत्येकाकडून जयपत्र घेऊन ते फिरत फिरत दक्षिणेकडे भीमातीरी असलेल्या कुमसी गावी आले त्याच गावात महाज्ञानी त्रिविक्रम भारती पंडित राहत होता त्याला तीन वेद येत होते व तो अनेक शास्त्रांत पारंगत होता त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना गावातील लोकांकडून भारतीची माहिती समजली मग ते त्रिविक्रम भारतीकडे गेले आणि त्याला म्हणाले तू स्वतःला मोठा त्रिवेदी समजतोस हो। तर मग आमच्याशी चर्चा करण्यास तयार हो नाहीतर जयपत्र लिहून दे त्या ब्राह्मणांचे हे उन्मत बोलणे ऐकून त्रिविक्रम भारती म्हणाला अहो तीन कसले एक सुद्धा वेद मला येत नाही मला वेदातले काहीही काळात नाही जर मला वेदशास्त्र येत असते तर मी येथे अरण्यात कशाला राहिलो असतो मला जर वेद येत असते तर सर्व राजांनी मला वंदन केले असते तुमच्याप्रमाणे सुखापभोग मला मिळाले असते मला काही चेत नाही म्हणून तर संन्यासवेश धारण करून मी वनात राहतो मी एक सामान्य भिक्षुक आहे तुमच्याशी बरोबरी मी कशी करणार त्रिविक्रम भारतीचे हे बोलणे ऐकताच ते दोन ब्राह्मण भयंकर संतापले ते म्हणाले आमच्याशी वादविवाद करण्यास या जगात कोणीही नाही आम्ही सगळी राज्य फिरत आलो पण आमच्याशी बरोबरी करू शकेल असा कोणीही नाही आता आम्हाला जयपत्र लिहून दे नाहीतर आमच्याशी वादविवाद कर त्रिविक्रम भारतीने त्यांना अनेक प्रकारे समजाविले पण ते काही ऐकण्यास तयारच होईनात त्रिविक्रमभारतीने विचार केला या ब्राह्मणांना भलताच गर्व झाला आहे हे अनेकांचा अपमान करीत आहेत आता यांना चांगलीच शिक्षा होईल त्रिविक्रम त्या ब्राह्मणांना म्हणाला आपण गाणगापुरात जाऊया तेथे आमचे गुरु आहेत त्यांच्या समक्ष तुम्हाला जयपत्र दिले जाईल त्या दोघांनी मान्य केले ते मेण्यात बसून गाणगापुराकडे निघाले त्रिविक्रम भारती सारख्या परमज्ञानी पुरुषाला पायी चालत येण्यास लावले यामुळे ते अल्पायुषी झाले गाणगापुरास आल्यावर त्रिविक्रम भारतीने श्रीगुरूंच्या पाया होऊन त्यांना सर्व हकीकत सांगितली श्रीगुरूंच्या सर्व काही लक्षात आले मग ते मंदस्मित करीत त्या दोघा ब्राह्मणांना म्हणाले तुम्ही दोघे कशासाठी आला आहात आम्ही संन्यासी आमचा घालून तुम्हाला तुम्हाला काय मिळणार समजा तुम्ही पराभव केला तर रस नाही आम्ही बोलून चालून संन्यासी आम्हाला हार जीत सारखीच तुम्ही आम्हाला जिंकले तरी तुमचा काय फायदा असे बोलून श्री गुरुनी त्यांना परावृत्त करण्याचा केला पण पालथ्या खड्यावर पाणी विनाशकालय विपरीत बुद्धी हेच खरे ते ब्राह्मण म्हणाले जयपत्रे मिळविणे ही आमची प्रतिष्ठा आहे तेव्हा आमच्याशी चर्चा करा नाही तर दोघेही जयपत्रे लिहून द्या मग श्री गुरु त्यांना म्हणाले ब्राह्मणांनो इतका गर्व योग्य नाही गर्व सर्व विनाशाचे मूळ आहे या गर्वामुळेच बाणसूर रावण कौरव लयाला गेले वेद अनंत आहेत ब्रह्मादिकांनाही वेदांचा थांगपत्ता लागला नाही वेद अनादी अनंत आहेत त्याविषयी आपण कसली चर्चा करणार तेव्हा गर्व सोडा

अशा रीतीने श्रीगुरुचरित्रामृतातील गर्विष्ठ ब्राह्मणांचा जयपत्राविषयी हट नावाचा अध्याय पंचविसावा समाप्त